नमस्कार, महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आपण या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून महाराष्ट्रातील विविध लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहोत. आपण या महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलवरती रोज एका लोकसभा मतदारसंघाचा व्हिडिओ अपलोड करत असतो. तो अपलोड केलेला व्हिडिओ तुम्हाला समजावा, तुमच्या मोबाईलला नोटिफिकेशन यावं यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण आज एका नवीन लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. मावळ लोकसभा मतदारसंघ. या मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये रायगड जिल्ह्यातील 3 विधानसभा मतदारसंघांचा समावेश होतो आणि पुणे जिल्ह्यातील 3 विधानसभा मतदारसंघांचा समावेश होतो. आपण मागील लेक्चरमध्ये बघितलं होतं रायगड लोकसभा मतदारसंघाचा व्हिडिओच्या वेळी की रायगडमध्ये एकूण 7 विधानसभा मतदारसंघ येतात आणि 4 विधानसभा मतदारसंघ हे रायगड लोकसभा मतदारसंघांतर्गत आणि 3 विधानसभा मतदारसंघ हे मावळला जोडलेले आहेत. त्यामध्ये रायगड जिल्ह्यातील पनवेल, कर्जत आणि उरण हे 3 विधानसभा मतदारसंघ मावळ लोकसभा मतदारसंघाला जोडले आहेत आणि पुणे जिल्ह्यातील मावळ, चिंचवड आणि पिंपरी हे 3 विधानसभा मतदारसंघ या मावळ लोकसभा मतदारसंघाला जोडले आहेत. कारण पुणे जिल्ह्याची लोकसंख्या फार मोठी असल्या कारणाने पुणे जिल्ह्याअंतर्गत 21 विधानसभा मतदारसंघ येतात आणि म्हणून 21 विधानसभा मतदारसंघ आणि 4 लोकसभा मतदारसंघ आहेत. आपण मागील लेक्चरमध्ये बघितलं होतं की मतदारसंघ पुनर्रचना आयोगाने प्रत्येक लोकसभा मतदारसंघांतर्गत 6 विधानसभा मतदारसंघ अशी रचना केलेली आहे आणि म्हणून पुण्यातील 21 लोकसभा विधानसभा मतदारसंघ आणि रायगड जिल्ह्यातील 3 म्हणजे असे 24 विधानसभा मतदारसंघ हे 4 लोकसभा मतदारसंघामध्ये समाविष्ट करण्यात आलेले आहेत आणि म्हणून मावळ लोकसभा मतदारसंघांतर्गत पुणे जिल्ह्यातील 3 विधानसभा मतदारसंघ आणि रायगड जिल्ह्यातील 3 विधानसभा मतदारसंघ जोडलेले आहेत. आता 2019च्या लोकसभा निवडणुकीमध्ये या मावळ लोकसभा मतदारसंघातून शिवसेनेचे श्रीरंग बारणे हे विजयी झाले होते. त्यांना 7,20,663 मते मिळाली होती आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे पार्थ पवार यांना 5,04,750 मते मिळाली होती. अशा प्रकारे 2,15,913 मताच्या फरकाने या मावळ लोकसभा मतदारसंघातून 2019च्या लोकसभा निवडणुकीमध्ये श्रीरंग बारणे हे विजयी झाले होते. मागील 2014च्या लोकसभा निवडणुकीमध्ये देखील श्रीरंग बारणे हेच या मतदारसंघातून विजयी झाले होते. 2019च्या लोकसभा निवडणुकीमध्ये पार्थ पवार यांच्याबरोबर त्यांची लढत झाली होती. आता या मावळ लोकसभा मतदारसंघाअंतर्गत येणाऱ्या 6 विधानसभा मतदारसंघाचा देखील आपण आढावा घेणार आहोत. रायगड जिल्ह्यातील पनवेल या विधानसभा मतदारसंघातून 2019च्या विधानसभा निवडणुकीमध्ये भाजपचे प्रशांत ठाकूर हे विजयी झाले होते. कर्जत मतदारसंघातून शिवसेनेचे महेंद्र थोरवे विजयी झाले होते. उरण मतदारसंघातून अपक्ष उमेदवार महेश बादली यांचा विजय झाला होता. आणि पुणे जिल्ह्यातून येणाऱ्या 3 विधानसभा मतदारसंघापैकी मावळ मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेसचे सुनील शेळके हे विजयी झाले होते. चिंचवड मतदारसंघातून भाजपचे लक्ष्मण जगताप हे विजयी झाले होते, परंतु त्यांचं निधन झाल्यामुळं जी त्यानंतर पोटनिवडणूक झाली त्या पोटनिवडणुकीमध्ये त्यांच्या पत्नी अश्विनी जगताप या विजयी झाल्या होत्या. त्या सध्या चिंचवड मतदारसंघाच्या आमदार आहेत. पिंपरी विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेसचे अण्णा बनसोडे हे विजयी झाले होते. आता या मावळ लोकसभा मतदारसंघाअंतर्गत येणाऱ्या 6 विधानसभा मतदारसंघावर कोणत्या राजकीय पक्षाचा प्रभाव आहे आपण बघितलं तर 2 मतदारसंघातून भाजपचे आमदार आहेत, 2 मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार आहेत, एका मतदारसंघातून शिवसेनेचे आमदार आहेत आणि उरण या मतदारसंघातून अपक्ष उमेदवार विजयी झाले होते. तर एकूणच या 6 विधानसभा मतदारसंघावरती आपण कोणत्या राजकीय पक्षाचा प्रभाव आहे असं बघितलं तर आपल्याला इथे युतीचा प्रभाव असल्याचा दिसून येते, कारण आघाडी बरोबर अगोदर असणारे सुनील शेळके आणि अण्णा बनसोडे हे राष्ट्रवादीचे दोन्ही आमदार हे अजित पवार गटामध्ये आहेत आणि म्हणून ह्या दोन मतदारसंघ भाजपचे 2, शिवसेनेचे महेंद्र थोरवे हे शिंदे गटामध्ये आहेत आणि महेश बादली अपक्ष हे देखील युतीबरोबर आपल्याला असल्याचं दिसून येते आणि म्हणूनच एकूणच आपण या मतदारसंघावरती आपल्याला युतीचा प्रभाव मोठा असल्याचा आपल्याला दिसून येते. परंतु आता 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये युतीकडून श्रीरंग बारणे यांनाच उमेदवारी दिली जाईल, कारण ते सध्याचे खासदार आहेत आणि ते शिंदे गटात आहेत, त्यामुळे त्यांना शिंदे गटाच्या शिवसेनेकडून त्यांना उमेदवारी दिली जाण्याची दाट शक्यता आहे. आणि आघाडीकडून आत्ताच नुकतेच अलीकडे शिवसेने ठाकरे गटामध्ये प्रवेश केलेले जे पूर्वी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये होते आणि अजित पवार गटाबरोबर असणारे संजोग वाघेरे हे यांनी आता ठाकरे गटामध्ये प्रवेश केला आहे शिवसेनेच्या आणि त्यांची उमेदवारी देखील जवळपास इथून नक्की असल्याचं आपल्याला दिसून येत आहे. आणि 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये श्रीरंग बारणे विरुद्ध संजोग वाघेरे यांच्यात लढत होण्याची शक्यता आहे. आता संजोग वाघेरे हे राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रभावी नेते आहेत, त्यामुळं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची मोठ्या प्रमाणावरतील मतं शरद पवार गटाकडून किंवा अजित पवारांच्या गटात जे मतदान पूर्वी होण्याची शक्यता होती ते संजोग वाघेरे यांनी ठाकरे गटामध्ये प्रवेश केल्या कारणाने आघाडीचा देखील इथं चांगली चुरशीची लढत आघाडी आणि युतीमध्ये होण्याची शक्यता आपल्याला इथं दिसून येते. तर थांबूया आज आपण येथे. धन्यवाद.